महाराष्ट्राला लाभलेली वारकरी संप्रदायाची परंपरा अविरत टिकवण्यासाठी महायुती सरकार वारकरी महामंडळाची स्थापना करणार आहे. दरवर्षी कानाकोपऱ्यातून भाविक वारकरी, कामकरी, कष्टकरी, शेतकरी वारीमध्ये मोठ्या उत्साहानं सहभाग घेतात. यामुळे वारीच्या व्यवस्थापनाचं उत्तम नियोजन करणं आवश्यक आहे. हेच लक्षात घेऊन वारकरी महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. यातून तीर्थक्षेत्रांचा विकास, कीर्तनकार वारकऱ्यांना अन्न, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा आणि कल्याणकारी योजना राबवण्यात येतील. यामध्ये प्रामुख्याने वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी, पालखी मार्गाची सुधारणा, भजनी मंडळाला भजन कीर्तनासाठी अनुदान अशा खास सुविधा असणार आहेत. वारकरी महामंडळाच्या माध्यमातून चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी आणि इतर नद्या प्रदूषण मुक्त होतील. या अभिनव योजनेमुळे वारकरी संप्रदायाची कीर्ती सदैव जपली जाईल.